माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज आपण एक प्रश्न बघूया. देवावर किती प्रेम करावं? प्रश्न पडला ना तुम्हाला की देवावर किती प्रेम करावं? हा प्रश्न शिष्याने गुरुला विचारला. गुरुजी नदीच्या काठावर शांत बसलेले होते, ध्यानस्थ. एक स्मित हास्य केलं आणि नदीकडे बोट करून दाखवले. नदीत काही कमळ आणि बदक होते. परत शिष्याने प्रश्न केला, कमळासारखे की बदकासारखे? प्रेम कमळासारखे करावे की बदकासारखे? तर गुरुजी म्हणाले, कमळासारखे. शिष्य म्हणाला, बदकासारखे का बरं नाही? तर गुरुजी म्हणाले, पाणी आटले की बदक दुसरीकडे निघून जातील. पाणी आटले की बदक दुसरीकडे निघून जातील, पण कमळ येथेच सुकून जातील आणि पाणी आले की परत टवटवीत होतील. प्रेम असं असावं. देवाला काही मागून मिळालं नाही तर देव बदलायचा नसतो आणि विश्वास कमी करायचा नसतो. खूप वाक्य महत्त्वाचं आहे बघा. देव कधीही बदलायचा नाही. श्रद्धा एकावर ठेवा. आपण काय करतोय, आज इकडे उद्या तिकडे, आज इकडे उद्या तिकडे. विश्वास कमी करता कामा नये. प्रार्थनेमुळे देव बदलत नाही, तर प्रार्थना करणारी व्यक्ती बदलत असते. प्रार्थना करणारी व्यक्ती बदलत असते. प्रार्थनेमुळे देव बदलत नाही. अहंकारापायी आपल्या आवडत्या व्यक्तीला सोडण्याऐवजी आवडत्या व्यक्तीसाठी आपला अहंकार सोडणे कधीही चांगले. आपला अहंकार सोडणे कधीही चांगले. तर आपण केव्हाही कुठल्याही देवावर श्रद्धा ठेवा, कशावरही श्रद्धा ठेवा, फक्त श्रद्धा ही फार महत्त्वाची आहे. उगाच या घरकू त्या घरकू करण्यात काहीच अर्थ नाही. श्रद्धा असेल तर नक्कीच भगवंत तुमच्या पाठीशी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन मदत करेल.